नमस्कार शेतकरी बांधवांनो, मी विकी पाटील, खानदेश बैल बाजार यूट्यूब चॅनलला माझ्या सर्व शेतकरी बांधवांचं मी पुन्हा एकदा स्वागत करीत आहे. शेतकरी मित्रांनो, आज वार रविवार 9 फेब्रुवारी 2025. तर मित्रांनो, आज आपण आलो आहेत पारोळ्याच्या बैल बाजारामध्ये. तालुक्याचा बाजार आहे मित्रांनो आणि एकदम स्वस्त बाजार आहे. तर या बाजारामध्ये आपल्याला जो व्यवहार होणार आहे, 1 रुपयावर व्यवहार होणार आहे, उधार व्यवहार होतो. बाजार आज सकाळी 8 वाजेपासून तर बाजार 2-1 वाजेपर्यंत चांगला चालतो. तर मित्रांनो, आजचा व्हिडिओ खूप छान होणार आहे. आजचा व्हिडिओ तुम्ही संपूर्ण पहा, जास्तीत जास्त शेअर करा, व्हिडिओ कसा वाटला तोही कमेंट करा. चला तर मग आजच्या व्हिडिओला आपण सुरुवात करूया. शेतकरी बांधवांनो, आज आपण आलो आहेत योगेश शेठ यांच्या दावणीला आणि यांच्या दावणीला मित्रांनो आज माडवी जातीचे बैल पाहायला भेटेल. तर आजच्या व्हिडिओमध्ये त्यांच्या किमती वगैरे जाणून घेऊ आपण. जोड्या वगैरे चांगल्या आलेल्या आहेत मित्रांनो, शेतकऱ्यांना पुरवडेल अशा किमतीमध्ये पाहू शकता आपण या ठिकाणी. एक नंबर जोड्या आहेत. योगेश शेठ नमस्कार.
नमस्कार दादा.
किती आणलेले आहेत आपण आज?
आज 7 बैल दादा.
7 बैल आणलेले आहेत. कुठली खरेदी आपल्या याची?
के त्याची दादा.
केटीआयची. तर आपल्या दावणीमध्ये व्यवहार कसे होतात?
आकडून पैसे दादा.
हाकलून पैसे. सध्या कसे बाजार वगैरे आपले?
आता चांगले दादा बाजार.
आता बाजार चांगले, याचे पुढचे पण चांगले भरतील आता.
चांगले.
तर एक नंबर जोडी काय सिंगल या?
ती जोडी दादा.
ही जोडी का?
हो.
काय ऑफर आहे मग?
त्यांचे सांगायचे 70 आहे दादा.
सांगायला 70 आणि द्या घ्यायला 65 पर्यंत होतील.
हो. देवाला 65.
दाताला कसे ते?
6 6 दादा.
दाताला हे 6-6 दात. काय गॅरंटी असणार आहे दोघांची?
गाडा वखराचे दादा.
गाड्या वखरची, बाई माणसाची, कामाची वगैरे संपूर्ण व्यवहारामध्ये कमी जास्त होणार आहे.
संपूर्ण गॅरंटी.
चॅनलच्या माध्यमातून आले तर नक्की कमी होतील.
हो.
या जोडीचे
त्यांची सांगायचे 70 आहे दादा.
सांगायला 70 आणि द्या घ्यायला 65 पर्यंत होतील.
त्यांचे 65 लागले.
दाताला काय सांगितले?
हे पूर्ण झाले दादा.
दाताला हे पूर्ण आहेत. काय गॅरंटी असणार आहे?
गाडा वखराची दादा. त्यांचे थंडे बी चालले तरी मालक आहे दादा.
गाड्या वखरची. बरोबर मित्रांनो, थंडे पण चालले तरी मालक असेल. कामाची गॅरंटी वगैरे संपूर्ण आहेत. मार्के बशीचे स्वतः मालक असणार आहेत. व्यवहार एक नंबर आहे मित्रांनो, स्वस्त बाजार आहे, शेतकऱ्याला पुरवडेल अशा किमतीच्या जोड्या या बाजारामध्ये येत असतात. पाहू शकता आपण या ठिकाणी. यांची काय लावली?
यांचे सांगायचे 75 दादा.
सांगायला 75, द्या घ्यायला 70 पर्यंत.
70 पर्यंत देऊन टाक.
आणि दाताला हे?
ते करतात दादा.
दाताला एक करदात. काय गॅरंटी असणार आहे?
संपूर्ण कामाची गॅरंटी दादा.
कामाची गॅरंटी वगैरे संपूर्ण आहेत. मार्के बशीचे मालक असणार आहेत. हा सिंगल आहे का?
हो दादा.
गावरान आहे का? काय किंमत याची वाली?
यांचे सांगायचे 30 आहे दादा.
सांगायला 30 आणि द्या घ्यायला 25 पर्यंत.
हो. 25 पर्यंत देऊन टाकू.
कसं आहे दाताला?
आज करतात दादा.
दाताला आई करदात आहेत. याची गॅरंटी वगैरे संपूर्ण आहेत.
संपूर्ण कामाची दादा.
मार्के भाषेचे स्वतः मालक असणार आहेत.
मालक
तर आपलं नाव आणि नंबर सांगा.
योगेश भाऊ परकांडे, 8208301845.
बरोबर. शेतकरी बांधवांनो, आपल्याला मोबाईल नंबर सांगितला आहे. जोड्या पण चांगल्या आलेल्या आहेत गावराने. पाहू शकता आपण या ठिकाणी. तुम्हाला आता मागून जोड्या दाखवतो मी, हातापायामध्ये कसे जोड्या आहेत. चांगला बाजार आहे मित्रांनो, स्वस्त बाजार आहे. शेतकरीला पुरवडेल अशा किमतीच्या जोड्या या बाजारामध्ये येत असतात. जर कोणाला या ठिकाणी खरेदी करायची असेल तर आपण योगेश शेठ यांचा नंबर टाकलेला असो. व्यवहार चांगला आहे आणि बाजार पण तालुक्याचा बाजार असल्यामुळे मित्रांनो स्वस्त बाजार आहे. आणि या बाजारामध्ये उधार व्यवहार होतो मित्रांनो. म्हणजे आले तुम्ही समजा तुमच्याकडे जर 200-100 रुपये, 500-1000 रुपये बी बेणं असेल तरी तुम्हाला जोडी या ठिकाणी भेटेल. ती पण चांगली गॅरंटीची भेटेल. 2 दिवस तुम्ही हाकलून पैसे द्या.
बरं.
पाहू शकता आपण या ठिकाणी जोड्या वगैरे चांगले आलेले आहेत. शेतकरीला पुरवडेल अशा किमतीमध्ये व्हिडिओच्या माध्यमातून आपण नंबर टाकलेला असो. ज्या शेतकरी मित्रांना खरेदी करायची असेल तर कॉन्टॅक्ट करून खरेदी करण्याचा प्रयत्न करा.
बापू तंडा सुद्धा मला कसं तंडाना जर पुराण लागते तरी वापस वापस एवढी गॅरंटी कोणीच देत नाही.
हे पहा जोड्या वगैरे.
मित्रांनो, तुम्हाला संपूर्ण जोड्या दाखवल्या आहेत, किमती वगैरे पण सांगितल्या आहेत. जर कोणाला खरेदी करायची असेल या जोडीबद्दल, कोणती जोडी घ्यायची असेल तर तुम्ही स्क्रीनशॉट काढा आणि त्यांना व्हॉट्सअपला वगैरे पाठवू शकता किंवा तुम्ही कॉन्टॅक्ट करा डायरेक्ट आणि सांगा की आम्हाला जोडी वगैरे घ्यायची असं म्हणून.
पडे वाडा दात देखली पाहिजे.
दात वगैरे पाहू शकता आपण या ठिकाणी. हे पहा दात वगैरे.
राम राम. अरे बाई माणूस गॅरंटी रे भैया. नाही रे, काय करतो कोण येणार
शेतकरी बांधवांनो, आपण आलो आहेत अण्णा शेठ यांच्या दावणीला आज. अण्णा शेठ नमस्कार.
नमस्कार.
किती आणलेले आहेत आपण आज?
चार जोड्या आणलं तर एक विकली.
चार जोड्या आणल्या, त्यात एक विक्री आलेली आहे.
हो, बाजार मीडियम आहे.
कसा आहे सध्या बाजार वगैरे आपला? मिडियम बाजार आहे सध्या.
हो,
आपली खरेदी कुठली असते मग?
आपली खेत्या तळोदाची.
शेती आणि तळोद्याची खरेदी असते. तर आपल्या दावणीमध्ये व्यवहार कसे होतात?
हाकलून पैसे.
हाकलून पैसे. एक नंबरची जोडी का सिंगल या जोडी का?
जोडी आहे जोडी.
काय किंमत आहे जोडीची?
याचे 65 आहे.
सांगायला 65 आणि द्या घ्यायला 55 पर्यंत.
55 पर्यंत.
दाताला कसे ते?
करदाते.
दाताला एक अर्धात आहेत. काय गॅरंटी असणार दोघांची?
पूर्ण गाडी वखराची.
कामाची गॅरंटी वगैरे संपूर्ण आहेत.
हो, आपण मालक.
मार्के बशीचे मालक असणार आहेत. चॅनलच्या माध्यमातून कोणी आले 2-4 हजार रुपये कमी होतील.
कमी आहे.
मित्रांनो, प्रत्येक शेतकरीला पुरवडेल अशा किमतीच्या जोड्या बाजारामध्ये येत असतात. बाजार चांगला आहे, स्वस्त बाजार आहे, शेतकरीला पुरवडेल अशा किमतीमध्ये. ही जोडी आहे का?
हो, जोडी.
काय किंमत आहे जोडीची?
यांचे 85.
सांगायला 85 आणि द्या घ्यायला 70 पर्यंत.
हो, 70 पर्यंत.
काही मागणी केली कोणी आतापर्यंत?
मागतायत 60 65ला.
60 किंवा 65 पर्यंत. आणि दाताला कसे येतो?
दाखला जुगलाय ना, तो बी करतात.
दाताला जुगला आहे आणि तो बाजूचा तोही जुगलेला आहे.
तो बी जुगला.
मित्रांनो, जोडी पण चांगली आहे. कामाची गॅरंटी काय असणार आहे दोघांची?
पूर्ण उभाटी वखराची त्यांची.
फुल गॅरंटी एकदम.
हो, सर्व गॅरेज.
बाई माणसाची कामाची वगैरे संपूर्ण. जोडी पण चांगली मित्रांनो, पाहू शकता बैल वगैरे एकदम क्वालिटी एक नंबर आहे, मोठ्या मापाचे आहेत. व्यवहारामध्ये कमी जास्त करणार आहेत. व्यवहार पण चांगला आहे. या जोडीचे
सिंगल सिंगल अलग अलग आहे.
अलग अलग आहेत का? काय दोघांचे कसे आहेत मग? सिंगल सिंगल.
याचे 30,000 सांगायचे, 25 पर्यंत देऊन टाकू.
हो, याचे 30 आणि याचे बाजूचे 22.
याचे 22,000.
कसे दोघे दाताला आहे?
थोडं हा चार दाते, हा सहा दाते.
हे 4 दाते 6 दाते आहेत. कसे चालू आहेत मग?
गाडी वखरायला चालू आहे ना.
चालू आहे संपूर्ण कामाला.
हो.
मित्रांनो, गाडी वखरला चालू आहेत. कामाची गॅरंटी वगैरे संपूर्ण असणार आहेत. मार्के बसेचे मालक असणार आहेत. शेतकऱ्याला पुरवडेल अशा किमतीच्या जोड्या या बाजारामध्ये आलेले आहेत मित्रांनो. एक नंबर आहे, पाहू शकता आपण या ठिकाणी. तर आपलं नाव आणि नंबर सांगा.
अण्णागड रिफरकंडी, 8600381512.
बरोबर. शेतकरी बांधवांनो, आपल्याला मोबाईल नंबर सांगितला, जोड्यावर पाहू शकता. तुम्हाला मागून दाखवतो मी आता. हा एक 4 दाते, एक 6 दाते आहेत. गाडी वखरला चालू आहेत. हे पहा जोड्या वगैरे. शेतकरीला पुरवडेला असा किमतीचा बाजार आहे मित्रांनो. नक्की या बाजारामध्ये खरेदी करा. हा पहा मोठ्या मापाचा बैल आहे. ही जोडी मस्त आहे मित्रांनो. ही जोडी नक्की खरेदी करा. हे पहा हाईट वगैरे पहा, एक नंबर बैल आहे. इकडे पण ही जोडी पण चांगली आहे. स्वस्त बाजार आहे, शेतकरीला पुरवडेल अशा किमतीमध्ये. आणि मित्रांनो, आज जरा बाजार खूपच शांत आहे, पाहू शकता या ठिकाणी. एक खूप शांत बाजार आहे आज. हे पहा, आज बाजारामध्ये गिऱ्हाईक नाही, खूपच शांत बाजार आहे, मंदीचा बाजार आहे आज.
गोरा भेट ना.
कितला मागणार ना?
या चोपडा मानते मग 1 लाख रुपया नेरी मग वरकडे मग 1 लाख रुपया जाऊ या पहिले.
काय कितला मागणार ना?
62,000 ना.
हा बाबा.
हा.
65 नाही व्यवहार करा आणि मुळाला नांगड आला ना.
पहिले बी आहेत ना, दात बी देख लायक ते सौदात होई दिले जो पक्कड होई दिले जो नको.
तू सांग 72 तो सांग 62 तटी जिंते.
देख. पक्कड नाहीत ना.
का रे छोटू, तू मागणार ना का रे?
नाही वाचू बापा, मी त्याचे रावणे आता नाही, मी सांग तिथला नाच होते 45 ना फायनल लिरा का तुम्ही पहिले तुम्हाला पहिले दुसरा कोण लिहा बी नाही, फक्त मी लिरा नु.
ए छोटू. बाय ना. का रे, 170 सांगितलं, 45.
बैल जोडी बदला आहे तेच नाही.
त्याचे काय सांगा मग? एकच व्यवहार करा ना ते.
दर आव त्याच चालू आहे दर.
तुम्हाला काय राहिले रे छोटू?
त्या मा दाखली मोठी गोरा चांगला सरपंच माणूस आहे या बी दे का सरपंचाची घ्या.
कोण आहे रे? सरपंच जास्ती चाललं राहत.
दोन्ही, हा, दोन्ही सरपंचाची घ्या आते.
अरे मग आता जेने नोट आहे त्यांनाच संग सौदा करणं यार तुम्ही.
दे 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 दे.
आत्महत्या माणूस नोटी राही ना.
या का युट्यूब मध्ये आज दोन्ही सरपंच जमना ते आज बोला हो पाटील.
हा ते नव्हतं ते सोडा.
हा थोडा
काय राहिले तुम्हाला मला सांगायला गेले रे?
मी 45 फायनल सांग्या. 37,000 बैले बदला करी सांग राहणार त्या बैले सुते का?
40,000 व्यवहार का?
नाही ना, नाही हो आप्पा.
40,000.
नाही
नाही हो
जाऊ दे आधी.
नाही, सरपंचाला लटकी राहणार आमना डेपोजी बाहेर होता ते.
सरपंच, आडे कोण दलाली आम्हाला नाही हो. काय बरोबर तरी जिंते दे दे.
या आप्पा, बोला ना.
तडे दे दे.
जरा मग द्या का आप्पा, बस काय तुम्ही नाही करता भला म्हणजे बरं छोडू आप्पा. मी इथला काय करता तुम्ही मी अरे कोण दलाली आम्हाला नाही.
अरे अरे 40,000 का रे?
पण आवाज माल नाही हो ताटे ताटे शिंगडा पोडे नीती नाही. तुम्ही बात बी करणार का बैले सोड नजर मारा ना हो. बैले द्या का? नाही ना हो.
जाऊ दे. काय चाल.
दे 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 तात्या.
मित्रांनो, बैल बदला 40,000चा व्यवहार झालेला आहे या ठिकाणी पाहू शकता आपण. जोडी पण चांगली होती. हे पहा, इकडे या ठिकाणी व्यवहार झालेला आहे जोडीचा.